राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, प्रफुल्ल पटेल साहेब, चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील तटकरेजी, सर्व उपस्थित असणारे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महायुतीचे सर्व मित्र पक्षांचे प्रमुख सहकारी, मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले महायुतीचे सर्व नेतेगण, अनेक मंत्री आहेत, केंद्रीय राज्यमंत्री आहेत, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील सहकारी आहेत, आजी माजी खासदार, आमदार, विविध महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षांचे जिल्ह्याचे आणि तालुक्याचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मिशन 48 यासाठी आयोजित केलेल्या महायुतीच्या मार्गदर्शन मेळाव्याच्या निमित्तानं आज आपण आलात, मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर सकाळपासून आपण हा कार्यक्रम ठेवला होता, परंतु कोणत्या कारणाकरता आपल्याला दुपारनं घ्यावा लागला, कारण आपल्या देशाचे उपराष्ट्रपती महोदय इथं आलेले असल्यामुळं थोडासा आपल्याला दुपारपासून कार्यक्रम सुरू करायला लागला. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आणि सर्वच महापुरुष यांना मी सुरुवातीलाच महामानवांना अभिवादन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं हा महाराष्ट्र एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली पुढे नेण्याचं काम आम्ही सगळेजण महायुतीच्या निमित्तानं करतोय. ह्याच्यामध्ये सगळ्याच जाती धर्मामध्ये जातीय सलोखा राहावा. खऱ्या अर्थाने महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलेलं होतं, तसंच सर्व जाती धर्माच्या लोकांना हे सर्वसामान्यांचं राज्य आहे, हे आपलं राज्य आहे, हे आपल्याकरता काम करणारं राज्य आहे, अशा प्रकारचं सातत्याने अनुभव हा एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली ह्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आला पाहिजे. मिशन 48 हा आपल्या आजच्या पदाधिकारी मेळाव्याचा प्रमुख सूत्र आहे. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की बाबा मिशन 48 संकल्प म्हणजे नक्की काय?
विशेषतः मी ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतो त्याच्या वाटचालीचा आता सर्वात दिशादर्शक टप्पा आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या यशस्वी नेतृत्वावर आणि भारताची यशस्वीपणे घोडदौड ज्या पद्धतीनं त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेली आहे, आदरणीय मोदींच्या विकासाच्या वाटेवर चालण्याचा निर्णय आम्ही लोकांनी घेतला. ठीक आहे, गुलाबराव किंवा बाकीचे बोलत असताना राजकारणामध्ये मागं काय घडलं, कसं घडलं ह्याच्या खोलामध्ये जायचं म्हटलं तर बरंच काही बोलता येईल, परंतु झालं गेलं गंगेला मिळालं, नवी पहाट नवी सुरुवात ह्या दृष्टिकोनातनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मी तर नवी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सांगतो, ज्या प्रकारे करिश्मा असणारं नेतृत्व मोदी साहेबांचं मिळालेलं आहे आणि ते भारताच्या बहुसंख्य जनतेने मान्य केलं नाही तर जगातल्या देखील भारतीयांनी मान्य केलेलं आहे, हे वेळोवेळी वेगवेगळ्या देशामध्ये सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या राज्याचा, आपल्या देशाची कामं झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या शेवटच्या माणसाच्या पर्यंत विकासाच्या योजना पोचल्या पाहिजे, ह्याच उद्देशाने केंद्रामध्ये पण काम चाललंय आणि राज्यामध्ये पण काम चाललंय. ह्या ज्यावेळेस मला वाटतं उद्याच्या 2 सप्टेंबरला आम्ही सरकारमध्ये जाऊन 2 वर्ष 2 महिने पूर्ण होतील, वेगवेगळी महाराष्ट्रामध्ये थांबलेली कामं अधिक गतीनं व्हावीत, त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळी आव्हानं आहेत. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण आले असताना पावसाने ओढ दिलेली आहे, खरीपाची बऱ्याचशा ठिकाणी पिकं अडचणीत आलेली आहे. आत्ताच मी देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे साहेब बोलत होतो, त्यावेळेस शिंदे साहेब म्हणले एकदा सर्वे करू आणि त्या सर्वेतनं जो माझा कष्टकरी शेतकरी बळीराजा अडचणीत आहे त्याला मदत करण्याच्या करता हे महायुतीचं सरकार कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करून दाखवू. अडचणी येतात, नैसर्गिक संकट येतात, महाराष्ट्राने अनेक नैसर्गिक संकट बघितलेली आहेत. दरडी कोसळल्यानंतर वाड्याच्या वाड्या त्या ठिकाणी गाडल्या गेलेल्या आपण बघितली, गावाच्या गावं गाडली गेलेली बघितली. भूकंपामध्ये लातूर उस्मानाबादच्या परिसरात काय परिस्थिती झाली होती, अतिवृष्टी होते त्यावेळेस काय परिस्थिती होती, गारपीट होते त्यावेळेस काय परिस्थिती होती, दुष्काळ पडतो त्यावेळेस काय परिस्थिती होती. अशा पद्धतीनं अनेक समस्यांना आम्ही कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षामध्ये सामोरं गेलेलो आहे. त्याच्यावर संकट आल्यानंतर डगमगायचं नसतं.
शिवाजी महाराजांच्या विचारांनी त्यांनी सांगितलेल्या दिशेने अधिक मजबूतीने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं असतं आणि त्याच्यामुळेच हे सगळं काम करत असताना रखडलेल्या विकासाच्या कामाला अधिक गती देण्याच्या बद्दल आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. आगामी काळात देशाच्या आणि राज्याच्या विकासासाठी आपल्याला सर्वांना मिळून पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आणि त्यांच्या मागे महाराष्ट्राची शक्ती उभी करायची, त्यांचा संकल्प आपण आज मिशन 48च्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय. राज्यातल्या लोकसभेच्या 48च्या 48 जागा आपण सगळ्यांनी ठरवलं आणि पाठीमागं काय झालं, ग्रामपंचायतीत काय केलं, तालुका पंचायतीला काय झालं, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका किंवा मागच्या विधानसभेला काय झालं, मागच्या लोकसभेला काय झालं, ह्या गोष्टी उकरत बसण्याच्या पेक्षा आता खऱ्या अर्थाने आपली सगळ्यांची शक्ती आणि सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा ह्या जोरावर आपल्याला चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्या जागा निर्विवादपणे निवडून आणण्याचं काम करायचंय आणि ते मिशन 48चा संकल्प यशस्वी करण्याच्या करता मित्रांनो आपण जमलेलो आहोत. हे अशा प्रकारच्या सभा झाल्या पाहिजे, कारण स्थानिक ठिकाणी वॉर्डामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये परिस्थिती वेगळी आहे. तिथं जसं आम्ही राज्य पातळीवर काम करणारे लोक एकत्र येऊन काम करतोय, चर्चा करतोय, एकमताने निर्णय घेतोय, त्याच्या संदर्भामध्ये कधी काही बातम्या जाणीवपूर्वक पसरवण्याचं काम काही जण करतात, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. एकनाथराव शिंदे, मी आणि देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण राज्याचं हित कशात आहे, महायुतीचं यश कशात आहे, आपल्याबरोबर इतर पण कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर कसं आपल्याला सामावून घेता येईल, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी संधी आपल्याला कशी देता येईल. स्थानिक स्वराज्य संस्था सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेल त्यावेळेस त्याही माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या जागा कशा जास्तीत जास्त निवडून येतील याचबद्दलचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. आणि हा प्रयत्न करत असताना कुठेही आपल्या एकमेकाच्या मध्ये समज गैरसमज राहता कामा नये. म्हणून इथंच नाही, आज देशाची आर्थिक राजधानी मुंबई इथं आपण हा मेळावा घेतलेला आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, प्रत्येक भागाभागामध्ये जाऊन अशा प्रकारचे मेळावे घेऊन आपल्याला जनतेला पण संबोधित करायचं आहे आणि कार्यकर्त्यांना देखील एका दिलानी काम करायला लावायचंय. आज जरा पेपरला बातम्या आल्यात, मीडियामध्ये बातम्या आल्यात, आम्हाला आल्याला विचारलं वन नेशन वन इलेक्शनचं काय, खरं तर तुम्हाला माहिती आहे, पाठीमागच्या काळामध्ये वन नेशन वन टॅक्स आला, जीएसटी संपूर्ण देशाला लागू झाली, त्याच्यातल्या वेगवेगळ्या बारक्या त्रुटी काढण्याचं काम सगळ्यांनी मिळून केलं. आता त्याच्यातनं बराच सुरळीतपणा आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सतत नवीन नवीन गोष्टी कशा आपल्याला अंतर्भूत करून घेता येतील याबद्दलचा प्रयत्न हा आम्हा लोकांचा सगळ्यांचा चाललेला आहे. ह्या सगळा प्रयत्न करत असताना त्याच्या संदर्भामध्ये वन नेशन वन इलेक्शन मधल्या काळामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना ह्या गोष्टीचा सुतोवाच केलेला होता आणि त्यांची भूमिका देशाची प्रगती आणि विकासाला पूरक आहे. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, पूर्वीच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं एका वेळेस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या. 67 पर्यंत तसंच झालं. 71 पासून लोकसभा आधी मग विधानसभा असे सगळ्या गोष्टी झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये 99ला एकाच वेळेस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आठवणीत आपल्या असतील आणि त्याच्यातून एकाच वेळेस निवडणुका झाल्या, खर्च कमी होतो. अधिकारी लोकांना निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागल्यानंतर आता आम्हाला निर्णय घेता येणार नाही, आचारसंहिता आहे आणि त्याच्यामुळे बरीच विकासाची कामं ठप्प होतात. पैसा त्या ठिकाणी टाकून देखील खर्च करता येत नाही. बजेटमध्ये तरतूद असताना देखील सर्वसामान्य शेवटच्या माणसाला निधी मिळत नाही. अशा अनेक अडचणी येतात आणि प्रचंड खर्च होतो, श्रम त्या ठिकाणी खर्च होतात, वेळ जातो आणि त्याकरता एवढ्या मोठ्या देशामध्ये एकाच वेळेस जर निवडणुका झाल्या, नाहीतर बघा पाचही वर्ष कुठं ना कुठं देशातल्या राज्यामध्ये निवडणुका चालूच असतात. शेवटी नेते मंडळींना, राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांना त्या निवडणुकीमध्ये वेळ द्यावाच लागतो आणि तिथं वेळ दिल्यानंतर विकास कामाला जो वेळ मिळायला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारच्या बैठका घेऊन कामाला जी गती द्यायची असते ती गती देण्याच्या करता काही मर्यादा येतात आणि जे अधिकारी फार नियमावर बोट ठेवून चाललेले असतात ते म्हणतात आचारसंहिता लागलेली आहे. आणि त्या पाठीमागच्या काळामध्ये जे शेषन निवडणूक आयोगाचे प्रमुख होते त्यांनी निवडणूक आयोगाच्या निमित्तानं आचारसंहिता किती महत्वाची असू शकते हे देखील त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारची भूमिका समर्थनीय आहे, स्वागतार्ह आहे. देशात आणि अनेक राज्यात सातत्याने होत असणाऱ्या निवडणुकींच्यामुळे वारेमाप खर्च आपल्या देशाचा होतो, ह्याचाही कुठंतरी आपण विचार केला पाहिजे आणि वन नेशन वन इलेक्शन ही आवश्यक बाब आहे. त्याच्यामुळं केंद्र सरकारने जाहीरपणे ही मांडलेली जी काही गोष्ट आहे ती देशाच्या राज्याच्या समोरचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला सोडवता येतील. सर्व लक्ष विकास कामावर आपल्याला सगळ्यांना देता येतील. ही जी काही भूमिका आहे ही देशवासियांकडनं देखील मनापासून स्वीकारली जाईल अशा प्रकारचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो आणि त्याच्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या निर्णयाचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या साक्षीनं पुन्हा एकदा मी केंद्राच्या या भूमिकेचं समर्थन करतो आणि स्वागत देखील करतो. मित्रांनो, जशा पद्धतीनं वन नेशन वन इलेक्शन, तसं एकच त्या ठिकाणी रेशन कार्ड, एकच आधार कार्ड ही पण संकल्पना या देशामध्ये पुढे आणण्याचं काम केलंय. त्याच्यातनं बऱ्याच अडचणी दूर होत असतात. बऱ्याच ठिकाणी पैसा वायफळ खर्च होतो, तो त्या ठिकाणी आपल्याला थांबवता येतो. डीबीटीच्या निमित्तानं लाभार्थ्याच्या अकाउंटला पैसे पाठवता येतात. अशा प्रकारचे खूप चांगले चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करतंय, राज्य सरकार त्या ठिकाणी करतंय. ही पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. मगाशी सुनील तटकरे साहेबांनी बोलत असताना सांगितलं की मधी नीती आयोगाचे अधिकारी आले मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, मी, देवेंद्रजी, इतर सगळे अधिकारी आणि नीती आयोगाची टीम अशी आमची चर्चा झाली. काही जण विकासाच्या बद्दल काही बोलायचं नाही, त्याच्या संदर्भामध्ये राज्याचं हित कशात आहे ते काही त्या ठिकाणी सांगायचं नाही, कुठं जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करायचं. मित्रांनो, खऱ्या अर्थाने मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, ज्यावेळेस देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की आपल्या देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरवर न्यायची, 1 ट्रिलियन डॉलर म्हणजे 82 लाख कोटी रुपये, 82 82.5 लाख कोटी रुपये म्हणजे 1 ट्रिलियन डॉलर. 5 ट्रिलियन डॉलरवर अर्थव्यवस्था न्यायची. आपलं महाराष्ट्रामध्ये मुंबई हे अतिशय महत्वाचं शहर आहे, म्हणूनच देशाची आर्थिक राजधानी म्हणून संबोधलं जातं. परंतु काय सांगितलं गेलं, आम्ही ज्यावेळेस नीती आयोगाचे अधिकारी आम्हाला सगळं सांगत होते, आम्ही बघत होतो, सध्या 4 फक्त शहरं निवडलेली आहेत, टप्प्याटप्प्याने ती वाढणार आहे. एक मुंबई महाराष्ट्रातलं, दुसरं सुरत गुजरातमधलं, तिसरं आंध्र प्रदेशमधलं विशाखापट्टणम आणि चौथं त्या ठिकाणी उत्तर प्रदेशातलं वाराणसी. आता जर हे सरळ सांगतात की मुंबई वेगळी करण्याची भाषा, मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्राला माहिती मी जे बोलतो ते खरं बोलतो आणि काही थातूर मातूर बोलण्याची मला सवय नाही. मित्रांनो आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत महाराष्ट्रातलं मुंबई कुणाचा बाप काढू शकत नाही.
हे अतिशय निर्विवादपणे सत्य आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या आपल्याला सांगणं आहे की MMR मध्ये जेवढा एरिया येतोय, त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी त्यांना योग्य वाटतात. शेवटी निर्णय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी घ्यायचा आहे, कॅबिनेटने त्यांच्या घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काही पण सांगायचं आणि जनतेची दिशाभूल करायची, त्या गोष्टीवर आता अजिबात विश्वास ठेवू नका. आता किती एकदा या लोकांनी तशा प्रकारचे आरोप केले आणि काही काहींनी हुतात्मा स्मारकापाशी जाऊन तिथं त्या बाबतीमध्ये काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला. निव्वळ जनतेची दिशाभूल आहे. अरे तुम्ही विकासावर बोला ना, तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये राज्याचा देशाचं हित कशात आहे त्याबद्दल बोला ना. आज देश पातळीवर जे निर्णय पंतप्रधान घेतात, आज राज्य पातळीवर जे निर्णय महायुतीचं सरकार घेत आहे त्याबद्दल बोला. त्याच्यामध्ये कुठं काही चुकत असेल तर ते दाखवा. आमचा दावा नाही, आमचं सगळं 100% खरं आहे. काम करत असताना कुठं एखादं गोष्ट चुकली तर आम्ही ताबडतोब दुरुस्त करायला तयार आहे, त्याच्यामध्ये काही अडचण वाटायचं काही कारण नाही. परंतु निव्वळ काहीतरी विरोधाला विरोध करायचा म्हणून या पद्धतीची जी काही त्यांची कामाची पद्धत आहे त्याला अजिबात महत्व देण्याचं कारण नाही. आणि मुंबई बरोबर मग वाराणसी काय उत्तर प्रदेशमधनं बाजूला काढायचं चाललंय, गुजरातमधनं सुरत काय बाजूला काढायचं चाललंय, विशाखापट्टणम त्या आंध्र प्रदेशमधनं बाजूला काढायचं चाललंय. उलट मी त्या दिवशी बोलत असताना सांगितलं, जसं मुंबई आणि MMR महत्वाचं आहे तसं पुणे पिंपरी चिंचवड महत्वाचं आहे. उद्याच्या काळामध्ये नवीन शहरं घेत असताना त्याही शहराचा विचार करा असं आम्ही सांगितलं. एकनाथराव होते, देवेंद्रजी होते, म्हणजे काय आता उद्या ते पुणे आणि पिंपरी चिंचवडला सांगायचं जिल्ह्यातनं पुणे पिंपरी चिंचवड काढायचा डाव आहे. अरे काय चाललंय, याचा कुठंतरी विचार आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला पाहिजे. आणि राज्यातल्या कृषी, उद्योग, अर्थ, व्यापार, उत्पादन, IT क्षेत्राच्या विकासावर भर देण्याची आवश्यकता आहे. येत्या वर्षभरात पूर्ण होऊ शकणारे राज्यातले प्रकल्प प्राधान्याने मार्गी लावण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये एक कमिटी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली केलेली आहे, त्याचाही आम्ही आढावा घेत असतो. त्याच्यात पण वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ लोकांचा सल्ला हा आपण त्या बाबतीमध्ये घेत असतो. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवली पाहिजे. केंद्राच्या माध्यमातून विकासाची जी 60 कामं चाललेली आहेत त्याच्यात महाराष्ट्र सातत्याने पहिल्या क्रमांकावर राहावं हाच आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. राज्याचं हित, सर्वसामान्यांचं कल्याण आणि महायुतीचा एकंदरीत आपला विस्तार याकरता आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. सत्ता निवडणुकीच्या माध्यमातून मिळते, कधी ती एक हाती मिळते, कधी युती आघाडीच्या करून सत्ता मिळवावी लागते. मला एवढंच सांगायचं आहे की युती आघाडी करताना पक्षाच्या विचारांची प्रतारणा होणार नाही, ध्येय धोरणांची तडजोड होणार नाही, सर्वांना आपल्याला न्याय देता येईल, समाजातील वंचित उपेक्षित घटकांना त्यांचा हक्क मिळेल, कुणावरही अन्याय होणार नाही, याची काळजी आम्ही सगळेजण घेतोय. महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही सगळेजण सहभागी होत असताना आपणही काळजी घेतली आहे. भविष्यात देखील आमचा सर्वांचा हाच प्रयत्न राहणार आहे. महामानवांच्या विचारावर पक्षाची वाटचाल चाललेली आहे. महायुतीमध्ये देखील त्या बाबतीमध्ये महामानवांच्या बद्दल एक आदराची भावनाच सर्वांची आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरेल असं मला वाटत नाही. सर्वांच्या विचारातूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. ही पण बाब मी आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, महाराष्ट्र हा आपल्या सर्वांचा आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये तसा बघितलं तर आजपर्यंतचा इतिहास बघितला तर सर्वांचं योगदान असलं पाहिजे, सर्वांनी योगदान दिलं पाहिजे, तरच आपल्या सर्वांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र पुढे जाणार आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये राज्यातल्या सर्व पक्षांचे, सर्व विचारांचे, सर्व जाती धर्माचे स्तरावरचे लोक सहभागी झाले होते आणि त्या सर्वांचा त्याग आणि बलिदानातूनच ह्या महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे. नंतरच्या काळामध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी, जनतेनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुसंस्कृत चेहरा देण्याचं काम सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जसं केलं, आदरणीय चव्हाण साहेबांचा तो वारसा, विकास कामाचा सुसंस्कृत राजकारणाचा वारसा पुढे नेण्याचं काम हे आपण सगळ्यांनी करायचंय आणि त्यासाठी राजकारणातली अस्पृश्यता संपवली पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मतदारसंघासाठी आणि राज्यासाठी केंद्राकडून अधिकाधिक निधी मिळून राज्यातल्या विकासाच्या योजना पुढे नेण्यावर महायुतीचा भर राहणार आहे आणि तशाच प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. एकंदरीतच माझी तुम्हाला जाता जाता एवढीच विनंती आहे की पक्षाच्या हितासाठी आणि सर्वसामान्यच्या कल्याणासाठी पक्षाच्या तिन्ही सर्व मित्र पक्षांच्या आणि महायुतीच्या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी इथून पुढच्या काळामध्ये आक्रमक राहिलं पाहिजे. मात्र हे आक्रमक राहत असताना अनावश्यक एकमेकाच्या विरोधातला संघर्ष हा देखील आपण सगळ्यांनी टाळला पाहिजे. आपण सध्या सर्वजण महायुतीमध्ये सहभागी आहोत, त्यामुळे महायुतीतल्या आपल्या सहकारी पक्षाबद्दल, त्यांच्या नेत्यांबद्दल अनावश्यक टिप्पण्या हे कुठेही करता कामा नये. चुकीचं बोलणं हे प्रत्येकाने आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी टाळलं पाहिजे. काम करता असताना काही समज गैरसमज निर्माण झाले किंवा पुढे झाले तर पक्षाच्या वरिष्ठांशी आपण बोललं पाहिजे. त्यावर योग्य तो मार्ग काढण्याच्या करता आम्ही सगळेच जण प्रयत्नशील राहू. मात्र हे करत असताना कुठल्याही पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांच्यावर, कार्यकर्त्यांच्यावर कोणावर अन्याय केला जाणार नाही, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. प्रत्येक कार्यकर्त्याच्या महायुतीमध्ये जेवढे पक्ष सहभागी झालेले आहेत त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी अतिशय मजबूतीनं ताकद उभ्या करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. त्याहून कुणी जास्तीचा आगाऊपणा त्या ठिकाणी करता कामा नये. पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला कुणी कारण नसताना त्रास देण्याचा पण प्रयत्न केला जाता कामा नये, हे सुद्धा मी या निमित्तानं सांगू इच्छितो. आताची परिस्थिती अत्यंत आव्हानाची परिस्थिती आहे. नैसर्गिक संकटामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या काही शेतकरी अक्षरशः पिचून गेलेला आहे आणि राज्यातली सामान्य जनता ही अडचणीमध्ये सापडलेली आहे. काही ठिकाणी राज्यामध्ये पिकं खूप समाधानकारक आहे, काही ठिकाणी धरणांची परिस्थिती चांगली आहे, परंतु काही ठिकाणी धरणांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. आता हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये फार चांगला पाऊस होईल. मित्रांनो, आजपर्यंत गेल्या 100-125 वर्षात सगळ्यात कमी पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये नेहमीच्या सरासरीपेक्षा यंदाच्या वर्षी कमी पडलेला आहे आणि त्याच्यामुळे थोडी काळजी ही आपल्या सगळ्यांना वाटते. अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या क्षेत्रातल्या लोकांच्या मदतीसाठी बाहेर पडलं पाहिजे. शक्य ती सगळी मदत त्या अडचणीतल्या माणसाला बाहेर काढण्याच्या करता मिळवून देण्याचा प्रयत्न हा सर्वांनी केला पाहिजे. सामान्य जनतेला महायुतीचा कार्यकर्ता आधार देतोय, तो त्यांना आधार वाटला पाहिजे. या पद्धतीनं देखील आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. त्यामुळं आणखी वेगाने, आणखी जोमाने आपण सगळेजण काम करूया. मिशन 48चा संकल्प यशस्वी करूया आणि त्यासाठी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना इथं आलेल्यांना सांगतो आणि इथल्या मार्फत महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना पण सांगतो, तन मन धन लावून तुम्ही सगळेजण काम करा अशा प्रकारचं आव्हान करतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील असेच चांगले चांगले मेळावे आपण घेत राहू. महाराष्ट्राच्या भल्याकरता जे जे काही करता येणं शक्य असेल ते ते करण्याच्या करता आपण एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम पद्धतीनं काम करूया ही विनंती करतो. कुठेही आपण सगळेजण काम करत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा त्यांना कमीपणा वाटणार नाही. राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार काम करत असताना आम्हाला पण कुठं कमीपणा वाटणार नाही. अशाच पद्धतीचं कामकाज, अशाच पद्धतीचं वक्तव्य सगळ्यांचं इथून पुढच्या काळामध्ये राहावं हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण प्रचंड संख्येने या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथून पुढे 48 जागा लढवत असताना त्याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवर कुठली जागा कुणाला द्यायची हा निर्णय राज्य स्तरावर होईल, वेळ पडली तर राष्ट्रीय स्तरावर होईल. त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला कुणी टोकण्याचा प्रयत्न केला, विचारण्याचा प्रयत्न केला, ही जागा कुणाची, त्यांना सरळ सांगा, देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याच्या करता महायुतीचा उमेदवार जो कोणी पार्लमेंटचा दिला जाईल त्याचं काम आम्ही करणार, हीच प्रत्येकाच्या तोंडून वाक्य असलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.